वेरूळ येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गंगापूर खुलताबाद तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. काही ठिकाणी प्रतिमेचे तर काही ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याचे हार घालून पूजन करण्यात आले. वेरूळ येथे जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत व संकल्पनेतून शहाजीराजे स्मारक समिती येथे छत्रपती शिवाजी महाराज व शहाजीराजे यांच्या पुतळ्याचे जगद्गुरू श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या हस्ते हार घालून पूजन करण्यात आले. वेरूळ गावातून शिवाजी महाराज यांची पुतळ्याची व परमपूज्य शांतिगिरी महाराज यांची रथातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावासह जय बाबाजी भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी अर्थ राज्यमंत्री भागवत कराड, पुरातत्व विभागाचे डंक साहेब दीपक राजपूत, जय बाबाजी भक्त परिवाराचे प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र पवार, पुंजाराम गांगुर्डे, संजूभाऊ शेलार, जगन्नाथ काळे अण्णा, धरमसिंग बिमरोट, विलास काळे पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. R P S star news, Vaishnavi Shinde.
Swami Shantigiri बाबांचं आगमन मालोजी राजे गढी या ठिकाणी झालेलं आहे. जरा वर हात करून जरा टाळी वाजून अभिनंदन करू.
या ठिकाणी बाबाजींचं शुभागमन होत आहे. माळाचं गीत आपण सर्वजण या ठिकाणी घेऊया. मालोजी
<laughs>
जय जय.
महाराज यांचे पूजन जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते होते. राजूभाऊ, आपल्याला विनंती आहे की आपण जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या हस्ते पूजन करायचे. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराज यांचं पूजन जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते आज होते. शिवप्रभूंच्या जन्मोत्सवानिमित्ताने खऱ्या अर्थानं ज्यांनी या स्वराज्याचं स्फुल्लिंग पेटवलं असे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराज यांचं पूजन आपली गुरुमाऊली बाबाजींचे उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या.